शिंदे सेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पालघर जिल्ह्यात भाजपला जोरदार धक्का बसलाय. पालघर आणि डहाणू या दोन्ही नगर परिषदांवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने वर्चस्व सिद्ध केलं आहे. पालघर नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उत्तम घरत यांनी भाजपचे उमेदवार कैलास म्हात्रे यांचा जवळपास 4000 मताधिक्याने पराभव केलाय. या विजयासह पालघर नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाने आपला भगवा कायम ठेवत 30 पैकी तब्बल 19 नगरसेवक निवडून आणलेत. दुसरीकडे प्रतिष्ठेची लढत ठरलेल्या डहाणू नगर परिषदेतही शिवसेना शिंदे गटाने बाजी मारली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र माची यांनी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांचा 3325 मतांनी पराभव केला आहे. ठाकरे गट आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे डहाणूत भाजप विरुद्ध शिंदे सेना असा थेट सामना पाहायला मिळाला. डहाणू नगर परिषदेत भाजपचे 17 पैकी नगरसेवक निवडून आले असले तरी नगराध्यक्षपद मात्र शिवसेना शिंदे गटाने पटकावलंय. म्हणूनच डहाणूत भाजपचा गड आला पण सिंह गेला अशी राजकीय स्थिती निर्माण झाली आहे. या निवडणुकीत भाजपकडून मंत्री गणेश नाईक, खासदार हेमंत सावरा आणि जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. तर शिवसेना शिंदे गटाकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक आणि जिल्हा प्रमुख कुंदन संके यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. प्रचारादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पक्ष एकत्र आले तरी विजय आपलाच असेल असा दावा केला होता. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही भाजपच्या विरोधात नाही, मात्र एकाधिकारशाहीच्या विरोधात असल्याचं स्पष्ट करत रावणाचा अहंकार मोडीत काढण्याचं आवाहन केलं होतं. पालघर आणि डहाणूच्या या निकालांमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याचे संकेत मिळत असून शिंदे सेनेने आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. The police news bureau, Palghar.